एचआयव्ही म्हणजे Human Immunodeficiency Virus. हा एचआयव्ही म्हणजे एक व्हायरस आहे, एक संक्रमण आहे एचआयव्ही व्हायरसचं. आता एचआयव्ही व्हायरसचं जेव्हा संक्रमण होतं त्याच्यानंतर जवळपास पाच ते आठ वर्षापर्यंत एक व्यक्ती काहीही सिम्पटम्स न येता किंवा काही लक्षणं न होता तो साधारण लाईफ जगू शकतो. आणि त्याच्यानंतर सात ते आठ वर्षाच्या नंतर मे बी पाच, डिपेंडिंग डिपेंड करतं इंडिव्हिज्युअल व्यक्तीवर की किती वेळापर्यंत तो असिम्प्टोमॅटिक म्हणजे कुठल्याही विना म्हणजे त्रासारहित तो जगू शकतो. तर त्याच्यानंतर काही सिम्पटम्स तयार होतात, त्याला आपण सिंड्रोम असं म्हणतो. तर त्या स्टेजला आपण एड्स असं म्हणतो. So acquired immuno deficiency syndrome. So acquired म्हणजे बाहेरून आलेला, इम्युनो डेफिशियन्सी म्हणजे तुमची इम्युन सिस्टम खराब झाल्यामुळे डेफिशियन्सी सिंड्रोम. सिंड्रोम म्हणजे एक समूह, सर्व जे आजार आहेत, सिम्पटम्स आहेत, त्याचा जो समूह आहे त्याला आपण एड्स असं म्हणतो, acquired immuno deficiency syndrome. So AIDS ही स्टेज हायर लेवलची आहे आणि एचआयव्ही हे संक्रमण आहे. एचआयव्ही पासून एड्स पर्यंत जाण्यासाठी साधारण पाच ते आठ वर्षांचा कालावधी लागतो. मुख्यतः चार कारणामुळेच होतो. सगळ्यात पहिला म्हणजे जो मोस्ट कॉमन आहे सेक्शुअल रूटच्या through. Number two infected blood चढवल्याने. Number three गर्भवती मातेपासून तिच्या बाळाला, आणि नंबर चार इन्फेक्टेड नीडल आणि सिरिंजेस एक दुसऱ्याची वापरल्यामुळे. एचआयव्हीचं निदान मुख्यतः आपण ब्लडच्या थ्रूच करतो. एचआयव्ही जो आहे बॉडी फ्लुइड्स मध्ये असतो, म्हणजे शारीरिक द्रव्यांमध्ये असतो. सर्वात महत्वाचं म्हणजे रक्त, दुसरं म्हणजे जेनेटल फ्लुइड, ज्याला आपण म्हणतो जननांगामधून येणारे जे स्राव आहे त्याच्यामध्ये. तर एचआयव्ही जो आहे लघवीच्या द्वारे किंवा दुसऱ्या कुठल्या फ्लुइडच्या द्वारे, घामाच्या द्वारे हे याचं निदान होत नाही, तर याचं ब्लडच्या द्वारे निदान होतं. तर त्याच्यामध्ये पण मल्टिपल टेस्ट असतात, जे की आपण विंडो पिरियड ज्याला म्हणतो आपण, है ना. तर जसं आपलं गव्हर्नमेंट एआरटी सेंटर्स वगैरे गव्हर्नमेंट आयसीटीसी असतात, तर तिथे जे टेस्ट केली जाते त्याला साधारण तीन ते सहा महिने त्याचा विंडो पिरियड असतो. आणि काही थोडंसं ॲडव्हान्स टेस्ट पण असतात जे स्पेसिफिक लोकांमध्ये आपण करतो, की फॉर एक्झाम्पल कुणी health care वर्कर आहे, त्याला एक्सपोजर झालं आहे एचआयव्ही बाधित निडलचं किंवा याचं, तर आपण थोडेसे ॲडव्हान्स टेस्ट पण करू शकतो त्या, आणि ते पण ब्लड टेस्टच असतात.
जरी कुणी रिस्क फॅक्टरमध्ये असो नसो, तर साधारण एक वेळा तरी प्रत्येक व्यक्तीने एचआयव्हीची आणि एस टी डीची जाँच केली पाहिजे. आणि मुख्यतः लग्नाच्या आधी, आता वेस्टर्न कंट्रीजमध्ये जर बघितलं आपण, बाहेरच्या देशांमध्ये जे हे आहेत, तर त्यांच्यामध्ये एक ट्रेंड आहे की तुम्ही लग्नाच्या आधी एकदा स्क्रीनिंग केलीच जाते, ॲटलिस्ट एचआयव्हीची तरी. तर साधारण माझं असं म्हणणं आहे ओव्हरऑल की लाईफमध्ये एकदा तरी केलीच पाहिजे. आणि जे हाय रिस्क ग्रुप्स आहेत, फॉर एक्झाम्पल आपण त्याला L G B T Q I A असं म्हणतो, है ना, तर हाय रिस्क ग्रुप पण त्याला म्हणतो. साधारण आता फॉर एक्झाम्पल वेश्या व्यवसाय करणारे महिला आहेत किंवा ट्रान्सजेंडर्स आहेत वगैरे वगैरे, तर त्या लोकांनी ॲटलिस्ट सहा महिन्याला एकदा टेस्ट करणं हे रेकमेंडेड. तर एचआयव्ही साठी आजपर्यंत भरपूर रिसर्च वगैरे झालेली आहे. तर समूळ त्याला संपवण्यासाठी म्हणजे क्युअर, कम्प्लीट त्याचं क्युअर आणखी झालेलं नाहीये. पण नाव पूर्वीच्या काळामध्ये जसं एचआयव्ही ला आपण एक म्हणायचो की बाबा एचआयव्ही झाला म्हणजे त्याचा मृत्यू हा निश्चित आहे, पण आता तसं काही राहिलेलं नाहीये. खूप ऍडव्हान्स असे मेडिसिन्स सध्या आहेत मार्केटमध्ये, ज्याच्यामध्ये की आपल्याला इव्हन बीपीचे औषधं पण मोठ्या पॉवरची असतील, इतक्या कमी पॉवरची आणि एवढ्या चांगल्या क्वालिटीची मेडिसिन सध्या आहेत, जेणेकरून की आपल्याला त्याला डेथ सेंटेन्स न म्हणता क्रोनिक मॅनेजेबल डिसीज, क्रोनिक म्हणजे दीर्घकाल, मॅनेजेबल म्हणजे ज्याला मॅनेज करता येईल असा आजार, त्याला आपण म्हणतो क्रोनिक मॅनेजेबल डिसीज. आता H I V is no more a death sentence, but it is a chronic manageable disease. जसं की आपला डायबिटीज आणि हायपरटेन्शन आणि थायरॉइड आहे, सेम वे याला पण तितक्या सहज रूपाने आम्ही डॉक्टर्स आता ट्रीट करू शकतो. एचआयव्ही रोखण्यासाठी बरेचशी गोष्टी आहेत. फॉर एक्झाम्पल आता सध्या सर्वात महत्वाचं आहे की कॉन्डम यूज करणे. कुठल्याही व्यक्ती म्हणजे समलैंगिक असो किंवा भिन्नलैंगिक असो, काही असो, कॉन्डम यूज करणं हे खूपच महत्वाचं आहे. That is the first, पहिली गोष्ट तर ती आहे. दुसरं म्हणजे मल्टिपल पार्टनर्स नसावेत, हेच एक मूळ मंत्र आहे. आणि तिसरं काही लेटेस्ट ऍडव्हान्स गोष्टी पण आहेत. फॉर एक्झाम्पल जसं मी थोड्या वेळापूर्वी बोललो की L G B T Q I A plus community आहे, त्याच्यानंतर हाय रिस्क ग्रुपमध्ये आहेत जे जास्त एच आय व्हीच्या रिस्कमध्ये आहेत, तर त्या लोकांसाठी आपण प्रेप नावाचा एक कन्सेप्ट आहे, प्री एक्सपोजर प्रॉफिलॅक्सिस आपण त्याला म्हणतो, जे घटक ज्या तुम्ही उल्लेख केला त्या घटकांना आपण ते मेडिसिन चालू करून, जे मी ऑलरेडी करतो आहे, तर ते मेडिसिन चालू करून त्यांना एचआयव्हीच्या संक्रमणापासून दूर आपण ठेवू शकतो. आणि फॉर एक्झाम्पल कुणी यूज करत नसेल प्रेपचं, तर पोस्ट एक्सपोजर प्रॉफिलॅक्सिस म्हणून एक ट्रीटमेंट असतं. तर त्याच्यामध्ये पण आपण जर एखाद्याचा एक्सपोजर झाला आहे तर बहात्तर तासाच्या आतमध्ये काही मेडिसिन्स आम्ही चालू करतो, ज्याच्यामुळे की हे एचआयव्हीचं संक्रमण होण्यापासून टळतं. हा जो व्हायरस आहे तो फक्त एक संक्रमण आहे, पण जर आपण त्याला ट्रीटमेंट नाही केलं तर ते एड्सच्या स्वरूपामध्ये जातो. जसं की संधी साधणारे आजार, एचआयव्ही मूळतः आपली रोगप्रतिकार शक्ती कमी करतं. रोगप्रतिकार शक्ती जर कमी झाली तर संधी साधणारे आजार, त्याला आम्ही ऑपॉर्च्युनिस्टिक इन्फेक्शन असं म्हणतो टेक्निकल लँग्वेजमध्ये, कुठलाही संधी साधणार, साधारण तुम्हाला जर जुलाब झाली तर ती जुलाबसाठी रोगप्रतिकार शक्ती जर तुमच्याकडे नसेल तर ती जुलाब तुमचे दोन दोन तीन तीन महिने चालू शकतात आणि त्याच्यामुळेच तुमचं वेट लूज होऊ शकतं आणि बऱ्याचशा गोष्टी. आणखी स्टेज थ्री आणि स्टेज फोर मधले डिसीज जसं की टीबी झालं, निमोनिया झाला, जर एक व्यक्ती एचआयव्ही बाधित आहे तर आणि तो ट्रीटमेंटवर नसेल तर प्रॉब्लेम आहे. पण एक जर व्यक्ती आहे जो की एचआयव्ही बाधित आहे आणि त्याला ट्रीटमेंट चालू आहे तर तो शंभर वर्ष म्हणजे जसं रुटीन नॉर्मल लाईफ आहे तशी ती लाईफ जगू शकतो व्यक्ती, काहीही कॉम्प्लिकेशन न होता. जर आता एखादी महिला आहे आणि ती एचआयव्ही पॉझिटिव्ह आहे तर ती लग्न करू शकते, तिला मूल बाळ पण होऊ शकतात आणि तिची मुलं जी आहेत ते पण निगेटिव्ह येऊ शकतात आणि येतात. आता ट्रीट ऑल पॉलिसी म्हणजे सर्वांना ट्रीट करा हे दोन हजार चौदा साली राबवण्यात आलेली वर्ल्ड Health ऑर्गनायझेशनचं उपक्रम आहे. त्याच्यामध्ये आपण प्रत्येक व्यक्ती जो एचआयव्ही बाधित आहे त्याला ट्रीटमेंट सुरू करायचं असं त्याच्यामध्ये निर्देश आलेले आहे. तर त्या दिवशीपासून मी पाहतो की आजपर्यंत म्हणजे जे गर्भवती महिलांपासून बाळाला होण्याची चान्सेस होती पूर्वीच्या काळामध्ये भरपूर मला पाहायला भेटायचं जेव्हा मी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये एआरटी सेंटरमध्ये काम करायचो. पण आजही जेव्हा नॅशनल डेटा मी पाहतो तर त्यावेळेस हे दिसतं की त्याचं खूप प्रमाण कमी झालेलं आहे आणि thanks to treat all policy, ज्याच्यामध्ये की प्रत्येक व्यक्तीला मग मग तो गर्भवती असो किंवा कोणी असो तर त्यांना ट्रीटमेंट चालू केली जाते.